Jordan. Hello everyone, नमस्कार. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये. आणि मित्रांनो, अरे थांब का बस. तर आज आहे आमच्या सुमित सुमित दादाचा बर्थडे. त्यासाठी आमच्या संकू दिदीनी, ही आमची संकू दिदी, संकू दिदीने आणलेला आहे केक सुमित. अरे आता सेम केक मला आणला होता वाटतं तुम्ही. हा आला हे येल्लो येल्लो नाही काय, काय स्पीड जास्त आहे काय? हा बघा सुमित दादा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप लाख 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 शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद, आभारी आहे.
हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे कर.
आता सादर करत आहेत जयेंद्र पाटील, सुमधुर संगीत.
सुमधुर असं संगीत, हा आमचा अं, बसाड संगीत गायक. चला start. To you, happy birthday to you, happy birthday dear Sumit, happy birthday to you.
आणि हा आमच्या घरातला चोरटा आहे.
ए चोरतो काय रोहन? ए रोहन, रोहन नाही नाचा येणार आहे.
मधुरा.
मस्त मस्त, घ्या झाला, घ्या झाला. आणि तर आमचा एक आमचा एक भाऊ लांब दूर ठिकाणी राहतो. हा बघा अं, आमचा दीपेश भाऊ. दीपेश भाऊ, आपली गिटार दाखव, गिटार
हा काय पाहिजे?
दाखव. हा ती बघा, भावानी गिटार घेतले. तो एक हॅपी बर्थडे वाचून दाखव सर.
मला बी मला जास्त दे.
हा ह्याला ऐकायलाच येत नाही. हवा इंटरनेट प्रॉब्लेम, नो ऐकायला येत त्यांची.
There some network issue, so it will connect up to some time, bro.
तर चला, बर्थडे झालेला आहे. मला थोड्याच वेळाने भेटतो, मी सांगतो काय ते.
A few moments later.
तर मित्रांनो चला, आता आपली सुट्टी संपलेली आहे आणि आता सुट्टी संपली तर आपण चाललो आपण परत आपल्या जॉर्डनला. आणि आमची फॅमिली मला सोडण्यासाठी, हे बघा पप्पा, मम्मी, काकी, काकी सगळे जण आहेत. आमची नानी, हे बघा सगळे मेंबर. आणि पोरांनी बँजो आणलाय.
Banjo आणलं भावाला जॉर्डनला घालण्यासाठी.
वहिनी, अण्णा, सगळी जण आहेत. ही आहे आमची
कोण आमची कोण?
आई.
हा, असं बोल.
हा वहिनी आल्या, वहिनी आल्या बाबा. हा आमचा डॉन आला, आमचा डॉन आला, आमचा डॉन आला. चला, एवढी जण आहेत मला सोडायला. बंधू चला, आता चाललो आता आम्ही. चल चला जाऊया आपण. ही आपली गाडी. हा संत्रा, ए संत्रा ठेव, संत्रा ठेव गाडी गाडी चाललंय.
संत ठेवू.
तर चला, पुन्हा आम्ही तीस दिवसांनी भेटतो तुम्हाला. तीस दिवसांनी, तीस दिवसांनी भावा. रड.
Control.
Control.
तर चला बाय बाय, भेटतो तुम्हाला पुन्हा. हा हा चला. तर मित्रांनो, मला मध्येच भूक लागली, तर आता आम्ही आलो तर आमच्या एक्सप्रेसवेच्या फूड मॉलला. तिथं काहीतरी घेऊ आपण, कारण जरा आपण जरा आपली पोटाची गडबड झाली, थोडा खाली गेला पोट, तर आता लागली भूक आपल्याला. आता काहीतरी घेऊ आपण. आलोय फूड मॉलला आपल्या, लय मोठा फूड मॉल आहे. तुला फ्राईज पाहिजेत ना बाबा? इसको फ्राईज, मेरे को कुछ तरी, मला कुछ तरी घ्यायला लागेल, बर्गर बिर्गर. हा बघा, हा मॅकडी. तर आम्ही पाणी आणि आमचे आमचा खाऊ घेतलाय, खाऊ रातचा खाऊ. कोणच नाही रे, दरवेळेस काय ना काय गाड्या लागलेल्या असतात. आता रात्रीचा टाइम म्हणून काय बारा वाजलेत नाही बस. हा तिकडे लागलेत बस, तिकडे लागलेत ते बघा, तिकडं आहेत बस. ही आपल्या भावाची गाडी आणि जाऊयात मारून ताडी. नाही ताडी नाही, बिसलेरी. चला आता डायरेक्ट ऑन the मध्ये खाऊ आपण आणि जाऊ डायरेक्ट एअरपोर्ट. ऐसी निकालो क्या? ठीक आहे. सो गाईज, आम्ही जर आता दोघांनी आम्ही पेटपूजा केली, मी आणि आमच्या भावानी. हे बघा, आपलं कुठे रॅपर बिपर टाकून झाला झाला बघा दिला. आम्ही चांगला पेटपूजा केली, जाम भूक लागली होती मला, आपण खाल्लाय आणि आता चाललोय ऑन the way आपण आपल्या रूटला. आपण चाललो एक्सप्रेस वेनी. आपण कळंबोलीला जाऊ, तिथून आपला भाऊ ड्रॉप करेल कळंबोलीपर्यंत आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपण तिथून करू कॅब बुक. आणि कॅब बुक केली का डायरेक्ट एअरपोर्ट. आणि एअरपोर्टला गेलो की आता एअरपोर्टला जायला मला एक दीड वाजेल. त्याच्यानंतर आपली पाचची फ्लाईट आहे, तोपर्यंत आपण तिथं जरा फिरू विरू, बस एवढाच काम आपला. आणि निघूयात आपण मस्तपैकी ऐंशी नव्वदच्या स्पीडला, शंभरची लिमिट, त्याच्यावर नाही. फायनली आलो आपल्या डेस्टिनेशनवर, इंटरनॅशनल एअरपोर्ट टी टू. आणि पोचलो आणि आता जाऊ आतमध्ये. आता वाजलेत आपले अडीच, सॉरी दीड वाजलेत. जाऊ दीड. आपली फ्लाईट पाच वाजताची आहे, चार पंचावन्नची. आतमध्ये जाऊ शक्यतो आपण. बघून घ्या आपला एरिया आणि तिथे महाराजांची मूर्ती इथे बघा. चला जाऊ आतमध्ये. आता आपण चाललो Sharjah Air Arabia. जी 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 तो तिकडे आहे जी. चल जाऊया तिकडे. आणि हे बघा काय आतमध्ये जाऊ तिथे थांबू, बोर्डिंग करू, चेक इन करू, अजून इमिग्रेशन पण करून टाकू. अजून काय, अजून सिक्युरिटी चेक, जाऊ डायरेक्ट आतमध्ये. सो गायज, आपल्याला बोर्डिंग पास भेटले आपला. आणि तिथे जरा एक प्रॉब्लेम, म्हणजे प्रॉब्लेम नाही, आता आपल्याला काय माहिती आहे, ट्रॅव्हल केले तर खूप वेळा कधी कधी काय असतं, रिटर्न फ्लाईट ना दुसऱ्या कंपनीची असली की बोलतात हे फॉर्म भरा, ते फॉर्म भरा. आपल्याला आयडिया आहे काय कसं असतं ते, तर आपण लगेच निघतो. बोललो बाई मी जाऊन आलो चार पाच वेळा, मला नको शिकूस. आणि काय नाही, मग फॉर्म बी काय भरला नाही आपला, सरळ बोर्डिंग पास भेटला, निघालो. आता आता जरा बघू, जाऊयात पुढे इमिग्रेशन आणि check in.
A few moments later.
Guys, immigration झालं आहे आपलं, आता आलो आतमध्ये. हे बघा, आतमध्ये जाऊ आता. गेट नंबर गेट नंबर काय बघायला लागेल, पण आतमध्ये आलो आहे आपण, दाखवतो काय काय तुम्हाला. मगाशी आलतो गेटवर, झोप आलती खूप, झोपलो होतो. आणि आता सगळे आले, आता गेट ओपन होईल. अजून प्लेन लागलेलं नाही आहे, बघू कधी लागतोय. टायमावर झाला पाहिजे. झोप आले खूप, थकलोय पूर्ण, काल लग्न केलंय तर. बघू काय होतोय, झोपू मस्त आतमध्ये. सो गाईज, आता वाजले तर चार पंचेचाळीस आणि तिथे आले सगळेजण. तिथे आता गेट आहे आपला सिक्स्टी नाईन ए Sharjah आणि आपण बसलो इथे, काय फायदा नाही उभं राहून. सो आपण जरा बसू इथे आणि वाट बघू कधी गेट ओपन होतोय आणि गेट ओपन झालं की झोपू मस्त जाऊन. आलो प्लेनमध्ये,
Gentlemen, as we are currently refilling your aircraft, we kindly request you that remain seated and keep your seat belt unfastened.
तर बसलो फ्लाईटमध्ये.
In the event of an emergency, please leave all baggage behind and proceed to the nearest exit.
अजून बसतात public सगळे झाले. A B C Zone
Thank you.
A Rahul, A Rahul, ಬೇಗ ಬೇಗ
की fly air bus demonstration.
झालो लँड शारजाला, आता जाऊ नेक्स्ट फ्लाईट. तर चला चाललो आता, बोर्डिंग चालू झाले अम्मानची, शारजा टू अम्मान. आता गेट नंबरला आलो. आता इथून जायचं बस नाही सेकंड फ्लाईटसाठी. ही आपली बस. जाऊ आता प्लेनमध्ये बसायला. हे सगळे प्लेन. सो आलो आपण आपल्या सेकंड फ्लाईटमध्ये, विंडो सीट. तर मित्रांनो, आता आपली फ्लाईट टेक ऑफ झाले आणि आता आपण ऑन the way आहोत. तर अमान आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो आणि मी नंतर एक पॉवर नॅप घेतो मस्तपैकी. व्ह्यू दाखवतो तुम्हाला. आता सीवरून उठतोय आपण, दाखवतो. फायनली पोचलो जॉर्डनला आणि इथे पडलाय पाऊस आणि थंडी वाजते खूप. जॅकेट आतमध्ये बॅगमध्ये काढायला लागेल बॅग भेटल्यावर. आता जाऊ, एक्झिट करू, इमिग्रेशन सगळं कंप्लीट करू, इथलं स्टॅम्प घेऊ. फुल थंडी वाजते, टेन डिग्री बोललं आहे, अजून कमी असेल. तर मित्रांनो, आलो आपण जॉर्डनला, जॉर्डन. तर मित्रांनो, आलो बाहेर आणि इथं खूप थंडी आहे, तर जॅकेट घातलाय. बाई, खूप थंडी इथे. आता आउट.
So guys, finally arrived at hotel. आलो हॉटेलमध्ये. मस्त आता झोप काढायची, जी झोप अपूर्ण राहिली. फ्रीज पण दिलाय. ओके, रूम बीम सगळा. सो एवढंच. आता जर बाहेर मला फिरायला भेटलं तर मी, म्हणजे इच्छा झाली माझी फिरायची, कारण थकलोय खूप. आणि बघू, जर गेलो बाहेर तर करेल व्हिडिओ, नाहीतर आत्तासाठी एवढंच. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि पुन्हा भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. चलो, टाटा, बाय बाय. तर मित्रांनो, हा आहे आपला ऑफिसचा पॅसेज, ऑफिस सॉरी हॉटेल, हॉटेलचाच पॅसेज. आणि ओपन केलं की फ्रंटला काहीच नाही. आणि इकडे आहे आपला रूम.